मांसाहार करून swami सेवा करतात का? असाच एका भक्ताचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग. अक्कलकोट स्वामींचा मार्ग म्हणजे निस्वार्थ सेवा, भक्तिभाव आणि त्याग. त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत आत्मसमर्पण आणि पवित्रता हवी होती. पण आजकाल काही लोक विचारतात, मांसाहार करूनही swami सेवा करतात का? हा प्रश्न विचारून ते अनेकदा एक नवा वाद निर्माण करतात. यावर विचार मंथन करणारी ही एक गो छोटीशी कथा आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये अक्कलकोट स्वामींच्या पवित्र मठात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात देशभरातील अनेक भक्त सहभागी झाले होते. एकदा कार्यक्रमाच्या आधी एक नवतरुण भक्त, जो मांसाहार करत होता, त्याने स्वामींच्या सेवेच्या संदर्भात एक प्रश्न विचारला. स्वामींची सेवा करण्यासाठी मांसाहार करणे योग्य आहे का, असे त्याने विचारले. त्याच्या मनात एकच शंका होती, स्वामींचा मार्ग पवित्रता आणि त्यागाने भरलेला आहे, मग मी मांसाहार करत असताना स्वामींची सेवा कशी करू शकतो? स्वामींचा एक शिष्य, जो त्या वेळेस मठात उपस्थित होता, त्याने त्या नवतरुणाला हसत हसत उत्तर दिले, तू मांसाहार करत असताना swami सेवा करण्याचा मार्ग तुझ्या आतून आणि तुझ्या कृतीमधून उलगडेल. शारीरिक स्वच्छता आणि मानसिक शुद्धता हे महत्त्वाचे आहे. मांसाहाराचा प्रश्न तसा अपत्यांना योग्य असणार नाही. पण स्वामींच्या सेवेतील तुमचा परिश्रम, त्याग आणि प्रेम हेच खरे. शिष्याचे शब्द त्याला एकदम लक्षात आले. तो विचार करू लागला, स्वामींच्या मार्गाने जाऊन मी शारीरिक आणि मानसिक शुद्धता साधू शकतो, मग मांसाहार कसा माझ्या आत्म्याला इजा पोहोचवू शकेल? अनेक महिन्यांपासून त्या युवकाला एक विचार आला होता की मांसाहार त्याच्या शारीरिक व मानसिक आरोग्याला हानिकारक आहे. आणि एक गोष्ट त्याच्या मनात दृढ झाली की त्याच्या इतर गोष्टींप्रमाणेच मांसाहारावर नियंत्रण ठेवणे हेच एक पवित्र कर्तव्य आहे. तो स्वामींच्या ध्यानात मग्न झाला. त्याच्या मनात एक विचार आला. स्वामींची सेवा म्हणजेच साक्षात्कार मिळवणे आणि साक्षात्कार मिळवण्यासाठी शुद्ध विचार, शुद्ध वर्तन आणि शुद्ध आहार अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे त्याला एक गहन शांती मिळाली. त्याने मांसाहार सोडला आणि नवा आदर्श स्वीकारला. स्वामींच्या वचनांची, त्याच्या सेवा आणि त्यागाची खरी समजून उमजून त्याने त्याच्या जीवनात सुधारणा केली. त्याच्यासाठी मांसाहाराचे मुद्दे अगदी दुसऱ्या स्तरावर होते, कारण त्याला समजले की स्वामींची सेवा केवळ शरीराच्या सेवेपर्यंतच मर्यादित नाही, तर त्याचे महत्त्व आत्म्याच्या उन्नतीमध्ये आहे. मांसाहार आणि स्वामी सेवा यांचे संबंध केवळ एका शारीरिक दृष्टिकोनातून पाहता येत नाहीत. सेवा ही तुमच्या विचारसरणी, कृती आणि भावना यावर आधारित असते. जेव्हा व्यक्तीचा हेतू पवित्र असतो, तेव्हा त्याची सेवा खऱ्या अर्थाने यशस्वी ठरते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.